हाडाचा डॉक्टर आणि मणक्याचा डॉक्टर. माझा जर मणका दुखायला लागला तर मी हाडाच्या डॉक्टरकडे जनरली हाडाच्या डॉक्टरकडे जातात.
सर्व जाणार तसंच की जाऊ द्या, गायनेकोलॉजिस्ट आहे, त्यांचे वडिलांना आईला त्रास झाला, ते पहिले हाडांच्या डॉक्टरकडे घेऊन जातात.
जनरली जातात.
त्यांना पण माहीत नसतो की स्पाईन स्पेशलिस्ट वेगळे आहेत. जनरल पब्लिकच्या तर सोडून द्या सर. हाडांचे डॉक्टर काय करतात? हात पायाचे फ्रॅक्चर नीट करू शकता, गुडघ्याचे विकार बरे करू शकता, सांधेदुखी दूर नीट करू शकता.
होय. करेक्ट. करेक्ट.
पण जेव्हा मणका येतो ना सर, फरक काय पडतो? फरक हे पडतो की हे सांधा आहे आमचा किंवा हाड आहे पायाचा, हाताचा.
करेक्ट करेक्ट
हे सिम्पल हाड आहे, त्याच्यामध्ये सेंटरमध्ये शीर जात नाहीये.
करेक्ट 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 Complete correct.
मणक्यांच्या सेंटरमध्ये पोकळी जात असते आणि मज्जारज्जू जात असते. तुम्ही हाडांच्या डॉक्टरकडे केलं तर नसांची काळजी थोडी घेतली जाऊन जाणार नाही आणि त्याला धक्का बसला तर पॅरालिस होणार ना.
बर.
तर आपल्याला न्यूरोचे डॉक्टर पाहिजे जे मणका नीट करू शकतो आणि नसांची काळजी व्यवस्थित करू शकतो ट्रीटमेंट करताना किंवा शस्त्रक्रिया करताना, किंवा एक हाडांचे डॉक्टर पाहिजे आपल्याला.
हम्म. हम्म.
हे लोकांनी ठरवायचे.